जय शिवराय मित्रांनो, बघा आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आता सध्या छोटी गाडी असू दे किंवा मोठी गाडी असू दे, या गाड्यांना आता H S R P ही नंबर प्लेट बसवण्याचं सुरू आहे. या नंबर प्लेट बसवण्यासाठी आता धावपळ सुरू होत आहे. मात्र त्यातच तुम्ही सायबर गुन्ह्याच्या म्हणजे विळख्यात अडकू शकता. त्यामुळे काय काळजी घ्यायची हे या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. त्यामुळे हा छोटासा व्हिडिओ आहे, छोटासा व्हिडिओ दोन मिनिटात आपण संपूया. दोन मिनिटात तुम्हाला त्याची सविस्तर माहिती देऊया, त्यामुळे हा पूर्ण व्हिडिओ पहा. तर बघा आता सध्या काय आहे विषय काय आहे, एक चार दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पार्टी म्हणजे हाय सेक्युरिटी रजिस्टर प्लेट पाटी प्लेट नंबर प्लेट बसवण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. महाराष्ट्र शासनाने एक एक दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी केलेल्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक म्हणजे number plate H S R P ही नंबर प्लेट बसवण्याचा निर्णय घेतलेला आहे. अशा जुन्या वाहनांना एच एस आर पी बसवण्यासाठी नंबर प्लेट बसवण्यासाठी तीन संस्थांची उत म्हणजेच उत्पादकांची परिवहन विभागामार्फत निवड केलेली आहे. सर्व संबंधित वाहन मालकांनी वाहनांवर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक म्हणजे H S R R P ही नवीन नंबर प्लेट, सोप्या भाषेत आपण म्हणून नवीन नंबर प्लेट बसवण्यासाठी केवळ बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे, काळजी काय घ्यायची, केवळ परिवहन विभागाच्या फक्त याच वेबसाईटला भेट द्यायचं आहे, याच वेबसाईटवर लॉग इन करायचं आहे, तिथं तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं आहे. ती वेबसाईट कोणची आहे ही बघा, ही वेबसाईट आहे H T T P S double dot double slash transport dot Maharashtra dot government dot in he website आहे. फक्त ह्याच वेबसाईटवर जायचं आहे. इतर कोणत्याही लिंकवर तुम्हाला कोणीही शेअर करू द्या, पी डी एफ शेअर करू द्या, लिंक कोणत्याही लिंकवर जाण्या जायचं नाही. त्यामुळे तुमचा घोटाळा होऊ शकतो, तुमचे पैसे लुबाडले जाऊ शकतात, तुमच्यासोबत cyber crime घडू शकतो. जुन्या वाहनांवर वाहनांवर नवीन number plate H S R P number plate बसवण्यासाठी सायबर गुन्हेगारांनी बनावट लिंक साईट तयार केलेले आहेत. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध परिवहन विभागाने गुन्हा दाखल केलेला आहे. असे काही प्रकरण आढळलेले आहेत. त्यामुळे जुन्या वाहनावर उच्च म्हणजे नवीन नंबर प्लेट ब बसवण्यासाठी इतर कोणत्याही बनावट साईटवर किंवा लिंकवर क्लिक करू नका, त्याची खबरदारी घ्या, अशी माहिती परिवहन विभागामार्फत देण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही इतर लिंकवर क्लिक करू नका, फक्त हीच लिंक आहे, लिंक लक्षात ठेवा. लिंक लक्षात राहत नसेल तर आपला व्हिडिओ तुम्हाला कोणाला तर शेअर करून ठेवा, मित्रमैत्रिणींना शेअर करा किंवा सेव्ह करून ठेवा, जेणेकरून योग्य आणि अधिकृतरित्या लिंक तुम्हाला मिळत राहील. इतर कोणीही काही शेअर करू दे, त्याच्यावर क्लिक करायचं नाही, अन्यथा एका क्लिकवर तुमचे सगळे पैसे काय होतील, अकाउंटमधील सगळे गायब होतील किंवा तुमच्या अकाउंटची सगळी माहिती त्या गुन्हेगारांना मिळू शकते. नंतर तुम्हाला तिथं तुमचा पैसा जाऊ शकतो, तुम्हाला ब्लॅकमेल केलं जाऊ शकतं, तुमचं अकाउंट खाली होऊ शकतं, वेगवेगळे प्रकार तुमच्यासोबत घडू शकतात. त्यामुळे तुम्ही फक्त याच लिंकवर विश्वास ठेवा, हीच लिंक वापरा. तुम्ही जर रजिस्ट्रेशन करत असाल नंबरचा बुकिंग करण्यासाठी तर फक्त हीच नंबर वापरा. त्यामुळे हा सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, सर्वांनी काळजी घ्या, सावध व्हा आणि आपल्या गाडीला नवीन H S R P number plate बसवून घ्या, जेणेकरून तुमचा दहा हजार रुपयेचा जो दंड आहे तो भविष्यात द दंड होणार आहे तो तुम्हाला टाळू शकतो, टाळता येतो. अन्यथा तुम्हाला कमीत कमी पाच हजार रुपयेपासून ते दहा हजार रुपयेपर्यंत तुम्हाला यामध्ये दंड केला जाणार आहे जर तुमच्याकडे H S R P number plate नसेल तर. तर सर्वांनी नंबर प्लेट बसवा. वेगवेगळ्या नंबर प्लेटचे, वेगवेगळ्या वाहनाचे नंबर प्लेटचे रेट काय आहेत सरकारचे ते सो त्यावरचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, कृपया तो व्हिडिओ तुम्ही पहा आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोचवा, सर्वांपर्यंत शेअर करा, स सेव्ह करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला उपयोगी येईल. सुरक्षित सरकारची अधिकृत वेबसाईट तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि त्याच वेबसाईटवरती तुम्ही जाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.